Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी संपताच लागलीच 10 जून रोजी शिक्षक पदवीधर निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिक विभागामधून धुळ्यातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी धुळ्यातील पत्रकारांशी बोलताना दिली आहे.
शिक्षक मतदारसंघ नाशिक विभाग या निवडणुकीसाठी मी माझी उमेदवारी जाहीर केली आहे. मी ॲडव्होकेट महेंद्र भावसार गेल्या 35 वर्षापासून धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक येथे मी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करतो. धर्मादाय आयुक्त आणि शैक्षणिक कायदे एवढ्या मर्यादित विषयावर माझी 35 वर्ष प्रॅक्टिस आहे. आणि प्रॅक्टिस करत असताना माझ्या असं निदर्शनास आलं की शिक्षकांवर अन्याय जे होतात त्याच्यामध्ये काही कायद्यामध्येच काही महत्वाच्या त्रुटी आहे, मूलभूत त्रुटी आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात बदल करणं आवश्यक आहे. आणि कायद्यात जे बदल केले जातात ते विधान भवनात केले जातात आणि शिक्षकांसाठी मूलभूत आणि मुळापासून हा अन्याय दूर झाला पाहिजे म्हणून काही कायद्यात बदल करता यावे या दृष्टीने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. शिक्षक लोकांना माझं चांगल्यापैकी आव्हान आहे की ते बुद्धिजीवी आहेत, समाजातले प्रतिनिधित्व करणारे विचारवंत घटक आहेत, त्यांनी आपल्यासाठी जो उमेदवार भांडणारा असेल आणि चांगला असेल अशा प्रामाणिकपणे सत्सद विवेक बुद्धीने मतदान करावं आणि मला विजयी करावं ही मी विनंती करतो.